हाय हॅलो नमस्ते, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या मराठी व्लॉगमध्ये आणि मी आहे पूजा. तर चला फ्रेंड्स, आजचा माझा आहे माहेरचा शेवटचा दिवस आणि शेवटचा दिवसही मला फुल टू एन्जॉय करून घ्यायचा आहे. तर आजचा शेव माहेरचा माझा शेवटचा दिवस मी कसा घालवला, आम्ही बाहेर कुठे गेलो, काय मजा मस्ती केली, हे व्लॉगमध्ये तुम्ही शेवटपर्यंत राहा तर तुम्हाला समजेल की काय मजा मस्ती केली आहे ते. तर चला स्वामींचे नाव घेऊन आजच्या व्लॉगला सुरुवात करते.
चलो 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 चलो, चला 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 चला, भांडण करू नका, भांडण करू नका.
सव्वा एक झाला इकडे. दीडचा शो आहे ना?
तर फ्रेंड्स, एवढे छानसे तयार होऊन आता आम्ही निघत आहोत मूवीसाठी आणि मराठी मूवी बघायला जाणार आहोत. नाच गं घुमा हा मूवी बघण्यासाठी आम्ही नाशिक रोड येथील बॉक्स ऑफिस जे थिएटर आहे, आधी याला फेम नाव होतं, त्या ठिकाणी आलेलो आहोत. आणि भाऊ असा मस्त आम्हाला पळताना दिसत आहे ना, तर तो यासाठी पळत होता पुढे की त्याला आम्ही तिकीट काढायला सांगितलेलं आहे, तर तो पुढे जाऊन तिकीट काढण्यासाठी असा सज्ज होत आहे. तर आता भावाकडे आलेले आहे, तर भावाकडनं ट्रीट तो बनते ना, तर मग मस्तपैकी आता भावाने मला आम्हाला तिघींनाही छानसं असं तिकीट काढून दिलेलं आहे. आणि आता आम्ही नाच गं घुमा हा मूवी बघण्यासाठी चाललो आहोत. माहिती आहे की खूप उशीर झाला आहे, ॲक्च्युली रिलीज होऊन खूप दिवस झाले आहेत मूवीला, पण असं कधी योगच आला नाही. म्हटलं चला आज तिघीजणी आहोत, सोबत आलेलो आहोत आणि माहेरी आलो पण कुठे बाहेर फिरायला पडलोच नव्हतो, तर म्हटलं चला आज हा मूवी पण बघून येऊया. मूवीबद्दल ऐकलं आहे खूप की खूप छान असा मूवी आहे, लेडीजवरती, स्पेशल लेडीजवरती बनलेला हा मूवी आहे. तर म्हटलं चला तिघीजणी मस्तपैकी एन्जॉय करत आता आम्ही हा मूवी बघणार आहोत.
आम्हाला काहीच माहिती नाहीये.
हा?
आम्ही चाललो आमच्या नवऱ्याचे.
बघूया आता कसा आहे पिक्चर. फर्स्ट टाइम तिघे आलोय, बाहेर पडलोय.
हा.
काहीच माहिती नाही, आम्ही फर्स्ट टाइम या थिएटरला आलेलो आहे, तर बघूया.
आणि सोबत पिक्चरला पण तिघी फर्स्ट टाइम आलोय.
आलोय का आपण?
चलो.
चला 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 चलो.
तर ह्या थिएटरला फर्स्ट टाईम आल्यामुळे क-, कोणतं थिएटर वगैरे आहे, काहीच फ्लोअर वगैरे काहीच माहिती नव्हतं, पण तरी आता पोहोचलो आहेत आम्ही. आणि आता इथे नाच गं घुमा हे पोस्टर तुम्हाला दिसतच असणार आहे. मला माहिती आहे माझ्या बऱ्याचशा मैत्रिणींचा हा पिक्चर बघून पण झालेला असणार आहे, पण आम्ही आलो आहे आता, तर बघूया पिक्चर वगैरे कसा आहे. थिएटरमध्ये एंट्री तर केलेली आहे आणि जसे की म्हणजे थिएटरवाले जे बाहेर उभे होते गृहस्थ, त्यांनी सांगितलं की तुम्हाला फोटो किती काढायचे ते तुम्ही काढू शकता, बट व्हिडिओ काढायला मला अलाउड नव्हतं, त्यामुळे मी थिएटरमध्ये पूर्णपणे असा व्हिडिओ शूट करू शकले नाही आहे. तर आता आम्ही नाच गं घुमा या पिक्चरचा म्हणजे जरा हे घेतो, मजा घेतो आणि मग तुम्हाला सांगतो पिक्चरचा रिव्ह्यू की कसा वाटला आम्हाला मूवी. स्टे ट्यून प्लीज.
वाटला पिक्चर?
मला खूप छान वाटला पिक्चर. ॲक्च्युली तो लेडीजवर आहे, म्हणजे लेडीजची लाईफ कशी आहे, वर्क वुमनची लाईफ कशी आहे, त्या कशा किती डिपेंड राहता, आपल्या संसाराकडे लक्ष देऊन जॉब पण बघता, स्वतःचा संसारही सांभाळता, सगळ्यांना मॅनेज करता, सासरच्या सगळ्या लोकांचे रुसवे फुगवे सगळं मॅनेज करून त्या प्रॉपरली आपल्या जॉबकडे पण तेवढंच लक्ष देता.
हम्म हम्म हम्म
आणि हा सगळ्या लेडीजसाठी पिक्चर आहे की जेव्हा तुम्ही संसाराकडे पण तेवढं लक्ष देता तेवढं स्वतःकडे पण द्या. तुमचं पण आयुष्य आहे, तुमचं पण आयुष्य जगा.
<laughs> व्हेरी गुड, मस्त मस्त मस्त.
आणि सर्वात महत्वाचा मेन त्यात त्यातला म्हणजे त्यांनी पिक्चर मध्ये सगळ्यात महत्वाचं हे गोष्ट दाखवली आहे की प्रत्येक बाईला प्रत्येक बाईची गरज पडते आणि प्रत्येक बाई जे पण काही काम करते त्याला समान तुम्ही म्हणजे
जोरात बोला थोडं.
इक्वली.
अ, हा इक्वली तुम्ही मान मान्यता द्या आणि घरातल्यांनाही तेवढंच त्यांना मदत करा, सगळ्यात स्पेशली जेंट्स लोकांनी.
इक्वली हे करावं असं.
त्यात थोड थोड्या प्रमाणात हे दाखवलंय, पण लेडीज लेडीजचे जास्त दाखवले की तुम्ही एकमेकींना समजून घ्या. म्हणजे सगळ्यात मेन म्हणजे काम छोटं किंवा मोठं नसतं, काम हे काम असतं. मग जी ब- असं नसतं की एखादी लेडीज बँक म्हणजे त्या पिक्चरमध्येच तसं दाखवलंय की बँकेत काम करते म्हणून ती ती हाय लेवलला आहे आणि जी घरातली कामं करते ती खालच्या लेवलला आहे, असं तुम्ही समजू नका. आणि सगळ्यात महत्वाचं त्यात हे दाखवलं की प्रत्येक लेडीजला प्रत्येक ठिकाणी बोलणेही खावंच लागतं, त्यामुळे प्रत्येक लेडीजने एकमेकांना कामाविषयी समजून घ्यावं एवढं.
व्हेरी गुड, मस्त मस्त, छान पिक्चर समजलं.
बस. आणि आपली लाईफ एन्जॉय करा मस्त, जशी आम्ही करतोय आता.
लाईफ एन्जॉय करा.
चलो बाय बाय.
बाय कर दीदी.
बाय.
हो चला, मूवी तर एकदम मस्त होता, असा भन्नाटदार मूवी होता. खूप काही चांगलं शिकण्यासारखं होतं मूवीमधून. तुम्ही तर वहिनीकडून आणि बहिणीकडून तर ऐकलंच त्यांचं मूवीचा रिव्ह्यू, त्यांना मूवी कसा वाटला ते. तर चला, मूवी वगैरे बघून झाल्यानंतर घरी गेलो आणि त्यानंतर संध्याकाळी थोडंसं ऊन उतरल्यानंतर छोटंसं पार्क आहे जवळ, तिथे मुलांना घेऊन आलो, कारण की मुलांचा पण एन्जॉय झाला पाहिजे. आणि मग त्यानंतर शेजारीच देवीचं एक मंदिर आहे, तिथे दर्शन वगैरे घेऊन छानसं आम्ही पार्कमध्ये आलो आहोत. तर आता कसं ना, माहेरी आल्यानंतरचा माझा शेवटचा दिवस आहे, त्यानंतर मी जाणार माझ्या सासरी म्हणजे माझ्या घरी. तर म्हटलं माहेरी असतानाचे सगळे क्षण मला टिपून घ्यायचे होते, माहेर पण छानसं जगून घ्यायचं होतं. आणि नंतर मग कसं ना, वर्षभर एनर्जी राहते ना आपल्याला आपल्या घरी सगळे कामं वगैरे करण्याची. त्यामुळे आता इथे बघा अक्षूचं काय चाललंय. अक्षू लहान मुलांसारखी मस्त सीसॉ खेळण्यामध्ये दंग झालेली आहे.
ते जायलाच ना अक्षू.
तर माझी वहिनी लहान मुलांसोबत लहान होऊन गेलेली आहे. काय हरकत आहे ना, खरंच आपल्यातलं लहान मूल कधीतरी जा म्हणजे जागं झालं पाहिजे, नेहमीच काय मोठ्यांसारखं वागायचं. पार्कमध्ये आल्यानंतर तर मी खरंच ना लहानवरून लहान झालंच पाहिजे असं तरी मला वाटतं. तर चला आता मामीच्या भाच्यांनी, मामी आणि भाची मस्तपैकी सीसॉची मजा घेत घेत आहेत आणि मस्तपैकी असा एन्जॉय चालला आहे. तर मुलांना पण खूप छान वाटलं.
बाहेर आल्यानंतर थोडंसं त्यांना म्हणजे जे काही पार्कमधले जे इन्स्ट्रुमेंट असतात ते खेळण्याची सीसॉ वगैरे हे सगळं काही खेळता खेळता छानसा एन्जॉय घेतला मुलांनी. आणि माहेरी आल्यानंतरचे चार पाच दिवस कधी निघून गेले एन्जॉय करता करता तेच समजलं नाही. आणि आजचा माझा शेवटचा माझ्या फॅमिलीसोबतचा दिवस होता, तर म्हटलं चला तो मस्त असा हसत खेळत घालवूया. आणि त्यानंतर म्हणून आम्ही सर्वजण गोल करून असे मस्त भेळीवर ताव मारलेला आहे आणि ते सगळे पार्कमध्ये राऊंड करून छान भेळीचा आनंद घेत आहोत. तर हेच क्षण असतात असे की फॅमिलीसोबत आपण घालवलेले. नंतर आपल्याला जरा सासरे असलो की स्ट्रेसफुल फील झालं किंवा एकटं एकटं फील झालं तर ह्याच गोष्टी आठवून पुन्हा आपण एनर्जी देऊ शकतो आपल्या पुढच्या वाटचालीसाठी. तर मी तरी म्हणेल की असे छोटे छोटे क्षण आपण टिपून ठेवले पाहिजे आणि अशा छोट्या छोट्या क्षणांचा आनंद हा घेतला पाहिजे नेहमीच. तर आम्ही तर माहेरी आल्यानंतर तर अशाच प्रकारे जास्त एन्जॉयमेंट नसते आमची, कमी खर्चामध्ये किंवा कमी जागेमध्ये प्लेसवर जाऊन वगैरे आम्ही छोट्या छोट्या गोष्टींचा आनंद असा मोठा मानून घेत असतो. तर फायनान्शियली सगळ्यांचीच प्रॉ प्रॉब्लेम चालू असतात ना, पण मग फायनान्शियली प्रॉब्लेम असल्यामुळे किंवा वेळेचा वेळाचा अभाव वगैरे असल्यामुळे आपण ह्या गोष्टींचा आनंद घेणं तर सोडत नाही ना. त्यामुळे अशा छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद घेत राहायचा आणि फॅमिलीसोबत असा वेळ घालवायचा. तर हे तुम्हाला समोर मंदिर दिसतंय ना, तर हे आपलं भवानी मातेचं मंदिर आहे. तर याचाही व्हिडिओ मी तुमच्यासाठी लवकरच घेऊन येणार आहेत. इथे मला देवीची ओटी भरण्यासाठी यायचं आहे, तर मी तो पण व्हिडिओ तुमच्यासाठी नक्की घेऊन येणार आहे. तर चला फ्रेंड, पूर्ण दिवसभर पूर्ण घालवून आता मी निघाल सॉरी माझ्या सासरच्या वाटेकडे निघालेली आहे. मी आता निघाले घरी. तर आता इथून पुढचे आपले ब्लॉग सगळे घरचे येणार आहेत, तर ब्लॉग बघायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा. पुन्हा भेटूया आपण अशा छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री Swami Samarth.